नमस्कार बारामतीकरांनो, 18 ऑक्टोबर 2022चा हा महापूर आपल्या कऱ्हेला 2022ला हा आलेला महापूर आहे. साधारणपणे सासवड परिसरात एकाच वेळेला 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला होता आणि जवळपास 2 TMC पाणी धरणात साठेल एवढं पाऊस झाला आणि ते वेगाने अगदी 80,000 क्युसेक मीटर प्रतिसेकंद याप्रमाणे पाणी सोडलं आणि मग हा महापूर आपल्याला पाहायला मिळाला. मात्र यावेळेला जर पूर आला तर काही बांधकामं झालेले आहेत नदीपात्रात, जे सगळ्या शहरांमध्ये होत आहेत. त्यामुळे अजूनही लोकांनी, जी लोकं कऱ्हा नदीच्या काठाला राहत आहेत, ज्यांनी अतिक्रमण करून घरं बांधले असतील किंवा अजून काय, तर त्यांनी निश्चितपणे सावध राहावं, कारण यावेळेला जर पूर आला तर हानी मोठी होईल एवढं मी निश्चितपणे सांगतो. भारतभर पडणाऱ्या पावसाचं प्रमाण पाहिलं तर यंदा नक्कीच आपल्याकडे पूर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वेळीच सावध होणं नितांत गरजेचं आहे.